Namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उन्हाळा स्पेशल कलिंगड सरबत. मोठ्यांनाच काय लहानांना सुद्धा उपयोगी आणि पौष्टिक असे सरबत आहे. उन्हाळ्यामध्ये डोळ्याची जळजळ होते, फार उष्णता येते, त्यासाठीही potala thandava किंवा पाहुणे आले तेव्हाही आपण हे रंगीबेरंगी गुलाबी सरबत पटकन बनवू शकतो. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी मार्केटमधून येतानाच हे कलिंगड घेऊन आले. एवढे ऊन होते, अकरा साडे अकरा वाजेचीच वेळ होती, पण उन्हाचा दाह एवढा होता आणि त्यात मला रस्त्यावर हे कलिंगडची गाडी दिसली. मस्त हिरवेगार असे कलिंगड होते. तर आता कलिंगड आपण एका मोठ्या टोपात मी भरपूर असे पाणी घेतले, कलिंगड बुडेल एवढं. कलिंगड मस्त हिरवगार आणि मोठं असं आहे. तर आता हे कलिंगड आपण पाण्यात ठेवूया. उन्हातून येताना हे कलिंगड फार असं गरम झालं होतं म्हणून मी हे पाण्यात ठेवते. कलिंगड बुडेल म्हणून इतपत पाणी घेतलं. जवळपास हे कलिंगड एक दोन तास पाण्यातच होतं, किंवा वेळ नसेल तुम्हाला तेव्हाच खायचं असेल तर थोडा वेळ पाण्यातून काढून फ्रीजमध्येही ठेवू शकता, किंवा दहा ते पंधरा मिनटं किंवा अर्धा तास कलिंगड पाण्यात ठेवू शकता. आता पाण्यातून काढून घेतलं आणि कलिंगड आपण कट करून घेऊयात, चिरून घेऊयात. तर इथे मी कलिंगडचा अर्धा भाग घेते, हे पहा, आणि मस्त असं लाल कलिंगड आहे, तुम्ही पाहू शकता. आता कलिंगड मी थोडंसं बाजूला ठेवलं चिरून, यातील अर्धा भाग फ्रीजमध्ये पुन्हा ठेवला आणि अर्धा भाग वरतीच ठेवला. त्यानंतर आता कलिंगड चिरण्यापूर्वी इथे आपण दूध गरम करून घेऊयात. इथे मी एका टोपामध्ये अर्धा लिटर एवढे दूध घेतले. जवळपास हे तीन ते चार लोकांसाठी हे सरबत होईल. तर अर्धा लिटर संपूर्ण मी इथे गाईचं दूध घेतलं आहे, तुम्ही म्हशीचंही घेऊ शकता. गाईचं दूध थोडंसं पातळ असतं आणि यामध्ये हे कलिंगड मस्त असं रंगीबेरंगी म्हणजे गुलाबी रंगावर फार छान दिसतं आणि पातळ सरबत प्यायलाही मस्त खाता खाता पिता येतं आणि पिता पिता खाता येतं. म्हणून मी इथे गाईचं दूध घेते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हशीचंही दूध घेऊ शकता. आपलं दूध गरम होतंय तोपर्यंत इथे मी एक चमचा एवढी सब्जा पाण्यात टाकून ठेवला, म्हणजे सब्जाही मस्त भिजेल. आता इथे आपल्याला दुधाला जास्त उकळी येऊ द्यायचं नाही किंवा अगदी बासुंदीसारखं आटवायचं नाही आहे. तर थोडीशी पहिली उकळी आली की तेव्हा आपण यात घालूया खडीसाखर. अर्धा लिटर दुधासाठी मी एक पन्नास ते साठ ग्रॅम एवढी खडीसाखर घेतली, जास्तीत जास्त सत्तर ग्रॅम. थोडंसं गोड आवडत असेल तर सत्तर ते पंच्याहत्तर ऐंशी ग्रॅम एवढी खडीसाखर घेऊ शकता, कारण आपण यात कलिंगड आणि अजून इथे आपण एक जिन्नस घालणार आहोत, तीसुद्धा गोडच असते. म्हणून मी इथे आमच्या गोडीप्रमाणे पन्नास ग्रॅम एवढी खडीसाखर घातली. तुम्ही थोडीफार वाढवू शकता किंवा कमी घेऊ करू शकता. तर आता दुधाला थोडीशी उकळी आल्यानंतर गॅस मी मध्यम ते मंद आचेवर करून दूध मस्त असं ढवळत राहिले म्हणजे खडी साखरही मस्त यात विरघळेल. तर अगदी तीन ते चार मिनिटातच साखर विरघळली. गॅस आता बंद केला. दूध इथे मी जास्त आटवलं नाही आणि आपलं दूध थंड होतंय तोपर्यंत आपण कलिंगड चिरून घेऊयात. दूध इकडे मस्त मी हवेशीर ठेवले, थंडगार होतंय तोपर्यंत इथे आपण हे कलिंगड असं चिरून घेऊयात. तर इथे मी या कलिंगडच्या किंवा टरबूजच्या अशा या सर्व फोडी करून घेतल्या आणि फोडी केल्यानंतर वरचा जो हा लाल भाग आहे तो असा आपण चिरून बाजूला करूयात आणि जो सालाचा भाग आहे तो काढून टाकूयात. तर वरवरचा जो लाल तुरा आहे तोच मी घेतला आहे. अगदी जास्त खालचा पांढरट भाग येणार नाही म्हणून फक्त लाल तुऱ्यापासूनच मी इथे चिरून घेतेच, म्हणजे वरचाच लाल भाग काढून घेते आणि खालचं जे पांढरट आहे थोडंसं लालसर असतं तेही मी बाजूलाच काढून ठेवलं. याच पद्धतीने सर्व आपण या फोडींवरचा जो कलिंगडचा लाल भाग आहे तो काढून घेऊयात. उन्हाळ्यात हे कलिंगड सरबत पोटालाही थंडावा देतो आणि आपली भूक लागत नसेल तर भूकही वाढते. मस्त मुलांसाठी ही पौष्टिक असं हे सरबत होतं. तर सर्व या पद्धतीने मी इथे कलिंगडचे वरवरचा जो लाल भाग आहे तो काढून घेतला. तर इथे आपलं अर्धा कलिंगडचा भाग होता त्यातीलच मी एवढे चिरा करून ज्या फोडी निघाल्या लाल तेवढ्या काढून ठेवल्या आणि अजून त्यातली एक फोड बाजूला करून घेतली. म्हणजे पाव भागापेक्षा थोडंसं कलिंगड मी जास्त घेतलं. अर्ध्यातून एकच फोड बाजूला काढून ठेवली कलिंगडची. आता सर्व फोडी अशा बारीक चिरांमध्ये करून घेऊयात. जास्त बारीक किलचा करायचा नाही, तर अगदी थोडंसं खाता येईल इतपत असं हे कलिंगड चिरून घ्यायचं. तर बारीक बारीक फोडींमध्ये मी कलिंगड असं हे चिरून घेतलं. तर हे पहा, आणि यातलं जे बी आहे तेही काढून घेऊयात. थोडंफार असेल राहिलं तर काही हरकत नाही, पण जास्तच असेल तर ते असं काढून घ्यायचं, म्हणजे थोडं टचटच दुधात लागणार नाही. तसंही टरबूजचं बी किंवा कलिंगडचं बी शरीरासाठी उपयोगी असंच आहे. तर आता सर्व मी इथे असं या पद्धतीने टरबूजचे असे चिरा करून घेते बारीक फोडींमध्ये. तर इथे मी सर्व अशा चिरा करून घेतल्या बारीक फोडी आणि यातलं जे बी होतं तेही काढून घेतलं. एखाद दोन राहिलं असेल तर काही हरकत नाही. याच पद्धतीने सर्व टरबूजच्या बिया मी निवडून निवडून काढून घेतल्या. आता दूधही आपलं इकडे थंड झालं असेल. तर अर्ध्या कलिंगडमधून थोडीशी फोड काढून ठेवली, म्हणजे अर्धा कलिंगड एवढा चिरलेला हा भाग आहे. तर पूर्ण असं बारीक चिरून घेतलं आणि दूध मस्त आपलं इथे गार झालं आहे. आता यात घालूया आपण चिरलेले कलिंगड.
अगदी बारीक बारीक अशा मी फोडी करून घेतल्या, पण जास्त असं चुरमा केला नाही, नाहीतर मग खूपच पाणी होऊन जातं. हे मस्त असं खाता खाता पिता येतं आणि पीत पीत खाता येतं. मुलंसुद्धा हे कलिंगड सरबत आवडीने पितील. आता इथे सब्जा बी सुद्धा आपला भिजला आहे. तसंही सब्जा बी एक ते दोन मिनिटातच मस्त असा पाण्यात भिजतो. तर हे पहा, आपण एक चमचा एवढा सब्जा बी भिजवायला ठेवला होता, तर भिजून फार मस्त असं पाच ते सहा चमचा एवढा झाला आहे. तर इथे मी तीन ते चार चमचा एवढा सब्जा बी घातला यात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडाफार कमी अधिक करू शकता. तसेही सब्जा बी उन्हाळ्यातच काय, प्रत्येक ऋतूमध्ये किंवा रोजही आपण हे थोडंफार पाण्यातून घेतलं तर शरीरासाठी फार गुणकारी असेच आहे. आता सब्जा बी टाकून हे सर्व मिक्स करून घेतलं आणि आता यात घालूया रूह अब्जा सिरप किंवा गुलाबाचं सिरप. तर इथे मी दीड ते दोन चमचा एवढं रूह अब्जा सिरप घालतीये. गुलाबाचं सिरप घातल्यावर आता हे पुन्हा मिक्स करून घेऊयात. साखर इथे आपण बरोबर बजेटमध्ये घेतली आहे, कारण रूह अब्जा सिरप ही थोडंसं गोड असतं, म्हणून जास्त जर साखर घातली तर अजूनच गोड होतं. एका अर्धा लिटर दुधासाठी पन्नास ते साठ ग्रॅम किंवा साठ ते सत्तर ग्रॅम खडी साखर अगदी बरोबर आहे. खडी साखर नसेल तर तुम्ही साधी साखरही वापरू शकता. थोडंफार गोड आवडत असेल तर सत्याहत्तर सत्तर ते पंच्याहत्तर ग्रॅम एवढी घाला आणि मीडियम गोड हवा असेल तर तुम्ही पन्नास ते साठ ग्रॅम एवढे खडी साखर घालू शकता. आता रूह अब्जा सिरप घालून चांगलं हे मस्त ढवळून घेतलं. आता हे सरबत आपण एक वीस ते पंचवीस मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवूया, म्हणजे मस्त असं थंड थंड पिता येईल किंवा तुम्ही या स्टेजलासुद्धा पिऊ शकता. फार टेस्टी असं हे सरबत होतं. तर एक वीस ते पंचवीस मिनिटानंतर आपण सरबत पुन्हा बाहेर आणलं तर हे पहा, मस्त असा रंग गुलाबी आला आहे. हे सरबत मस्त असं आपण खात खात पिऊ शकतो किंवा पीत पीतही खाऊ शकतो. तर एकदम टेस्टी असं हे सरबत लागतं. आता हे थंड थंड सरबत पिण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा याच्या या फोडी दुधात मुरल्या आहेत आणि मस्त खाता खाता पिऊ शकतो किंवा पीत पीत खाऊ शकतो. दोघंही ग्लास भरून घेतल्यानंतर यावर थोडंसं सजावटसाठी मी चिरलेलं कलिंगड घातलं आणि रूह अब्जा सिरपही मस्त यात भिजलं आहे. तयार आहे आपलं कलिंगड सरबत किंवा टरबूज सरबत. अगदी सोपी अशी रेसिपी होती. कलिंगड असलं घरात तर पटकन तयार होतं. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.